कवळी कवळी काकडी, <laughs> मस्त कवळ्या कवळ्या काकडी. हे बघा, हा हा हा, आजोबा या काढतात. हा हा बघा, हा हा, अशा कोकळ्या कवळ्या कवळ्या काकड्या बघल्या ना की मजा येते. हे बघा, कवळा. हम्म, कवळा कवळा कारला. वाली. करंद खाऊन बघूया. गोडवा.
बघा चांगला आहे हा. खावा.
कारला खाव.
हा खावा.
हे माका आज काय खरा नाही, कारला खाव म्हणतात. सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन एपिसोडमध्ये. पुन्हा एकदा धनगरवाडीमध्ये आहोत आणि माझा मित्र, आपला छोटासा मित्र आहे अन्वित. अन्वित, या टायमाक तरी काकडी गावतीत काय असत थोडे तरी आहात. हा, गेल्या टायमाला आपण आलो होतो, लवकर आला होता आणि ह्या टायमाला थोडासा उशीर झाला, थोडी तब्येत डाऊन होती, थोडंसं इकडे तिकडे, त्यामुळे लेट तर झालंय. पण बघूया आपल्याला यावेळी काकडी मिळतात की नाही. शेवटच्या काकड्या असणार आता, हे सीझन संपत दिलं सगळं, आता संपत आलं, पाऊस गेलाय आणि आता हिवाळा चालू झालाय, त्याच्यामुळे आता हळूहळू बघू शकता वेली पण पिकल्या आहेत सगळ्या, आहे ना, पाना बिना पिकली आता. आता सगळं उलगा दिला ना. काकडे जरी यावर्षी होते भरपूर,
एवढे ना.
एवढे नाही, कशा करे पाऊस नाही म्हणून. आणि हे बघा असे हे ना बिये, हे पुढच्या वर्षी ना ही कारल्याचे बिये ते बघा.
हे पड.
हिची ही घ्यायची, ही पण कारलीच आहेत, पडवळ आहे ती.
नाही.
ओके, तर ही असे ते सुकवून सुकवून हीच बियाणं वर्षानुवर्ष ती वापरत असतात. हे बघा, याच्यातले असे काढतात काढतात ना याच्यात आतमधनं आणि असे सुकवतात आणि अशीच ठेवतात.
कारल्याचं बी काढतो.
तर आतमध्ये जाऊन बघूया. आणि पारंपरिक ही सगळी बियाणं आहेत आणि गेली कित्येक वर्ष ही बियाणं ते वापरतात आणि दरवर्षी अशी पिकत ठेवतात आणि ही पिकलेली काकडी काढतात आणि बिया सुकवतात ना रे, पिकलेला तवसा. आणि ह्या कशा आपण पिकाकडे ठेवलंय काय, हे बघा, हे दोडक्याची आहे. आणि इथे बघू शकता काकडी, हे बघा कवळ्या कवळ्या काकडी, कवळ्या कवळ्या काकडी, हे बघा. हा हा, हत रे हत, हे बघ बारकी. हा हा, आता हळूहळू कमी व्हायला लागले सगळं, पिकले वेली सगळं, मुळं पण यांची पिकली, आता पाणी पण नसणार त्यांना. तर त्या साईडला थोड्या काकड्या होत्या आणि ह्या साईडला ही दोडकी आहेत. ही बघा, ही विकूक असतात आणि ही पिकली, ही पिकला ना रे, पिकतला आता हळूहळू, पिकला कीच काढतलास. वा मस्त. हे बघा, बकरींच्या पोरांचा आवाज येता, पिल्ला घातले ना की काय, आली वाढली आहेत. गेल्या टायमाक 4 काय 5 होती, 4 3 का 4 होती ना, या टायमाक 6 झाली असतली.
सगळी या दोन घातल्यान. ह्या बघा कवळा कवळा काकडी, ही दोडकी आहेत. ही बघा अशी पडोळी कडे आहेत, कडे पुढे आहेत काय? हे बघा. हा
किती वाढलेला मग विकलो.
काय केलास? विकलास? मोठा झाला आता. हे बघा हे पिकला, त्याचे बिये काढणार आणि सुकट ठेवणार आणि पुढच्या वर्षी तीच वापरणार. हयच काहीतरी होता ना मोठावाला, विकलास मग ता? हा हे बघा पिवळं झालेलं. हे आता पूर्ण बियासाठी पुढच्या वर्षी बियासाठी सगळे वापरणार बिया. ही कवळी आता ही विकतले. ह्या कारला बघ कसला भारी आहे. तू कारला खातं कधी? कारला खाल्लं? हे बघा कारला कच्चा खाल्लं काय? कच्चा. हा अडे पण आहात नाही ना? ह्या साईडला सगळा संपला ना रे, उलगत दिला सगळं. छोटंसं ॲक्सिडेंट झाल्यामुळे माझं थोडेसे व्हिडिओ पण लेट आले, सगळं लेट झालं. जाऊन दे आता. हे आपल्यासोबत कारलं, कवळं कवळं कारलं. एकदम भारी. तर इथे बाकीच्या पण बागा आहेत, पण इकडे असं तडे ही सगळी दोडकीत दोडकी आहेत, सगळी दोडकी त्याच्यात ना, काकडी नाही काय. हई एक आई बघा, हई एक काकडी आहे छोटीवाली कडे. हा अशा कोकळ्या कावळ्या कावळ्या काकड्या बघल्या ना ती मजा येते. हे बघा ताजं ताजं कवळं कवळं काकडी. आणि आता ही सीझनचे शेवटचे आहेत, त्यांच्यामुळे यांना लास्टच चव घेतलेली बरी, मोठी आहे. हे बघा भारी, एक नंबर. सगळ्या वेली आता हळूहळू कमकुवत होत चालल्यात आणि शेवटचा जे माल राहिला तो शेवटचाच राहिलाय. शेवटच्या काकड्या आहेत सगळ्या. आता म्हाळवसात पण काकड्या लागणार. इकडे पण एक छोटीशी काकडी आहे, ही बघा. आता सगळं संपत आलं, पावसातली मजा आता संपत आली. हे बघा या सगळ्या गावठी बियाणे आहेत. आता त्यांच्या वेली पण खराब झाल्या. हे बघा इथे एक पीक आहे, हे बघा, हे बघा पिकलेलं आहे. हा आधी मगाचपासून तो पाठी लागलाय. बकरी बघा आमची छोटी पिल्ल नवीनवाली, तर म्हटलं ती आधी बघूया. खेळत रे अरे रे अबो कसला उडी मारल्या. हे गेल्या टायमात खूप कमी होती, लास्ट व्हिडिओ बघाल तर त्यात कमी होती. ह्या ह्या नवीन जिल्हा रे, ह्या बघ केवढा बारीक हा. हे कसली अंगार येतो बघ. हे तुझा कलर भारी आहे. कोण तडे पण हे मोठे आहेत सगळे. ही पण ह्याच्यात छोटी पण होते त्याच्यात.
आणि तो तो
हे बघ, हे बघ, हे बघ, कसला हिला हो अंगावर.
वर जात आता.
बाहेर येता. वा, ये ताबा ताबा ताबा, हा भारी आहे ताबा. ये हा ये.
तू काढा ते का फोटो बघ.
<laughs> नको नको, असून दे आतमध्ये, असून दे आतमध्ये.
माझ
मोठीवाली पडवळी सगळी संपली, सगळी संपली मोठीवाली.
हा बघ, या कसा या
खया हा थैया का. सीझनची सगळ्यात शेवटचा माल आपण आता बघतोय, तवशी काकडी. आम्ही गावठी भाषेत त्याला तवशी बोलतोय. बघ कवळावाला, हे बघा, ह्या बघ एक पडवळ, आपण पिकाक ठेवलास, संपत आला सगळं आता.
बाऊल सगळं
हा, आणि यांना पाणी मुळात घालून उपयोग नाही, पाणी वरूनच पावसातच पडलं पाहिजे तरच ही व्यवस्थित फुलतात. मध्ये ती कमकुवत झाली होती आणि नंतर पुन्हा जोरात पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे पुन्हा भरली. आता काय पाऊस गेलाच, त्यामुळे आता काय लागणार नाही, संपली,
कशी सांग.
संपल्या सगळ्या शेवटचा. मग तुका सुट्टी हा?
हो, शनिवार चौथीत.
कितवीत हो तू? चौथीत. ह्या काढू कवळा ना या.
कवळाच का बातून
ताजा ताजा एकदम, याच्यावर ते दाणे बाजून गेले नाहीत. कवळे कवळे ना
ती बारकी काढूक नाही ह्या सगळी बरोबर नाही ती कासणार.
खास लागतं, चव नाही लागणार ते का बरंच ना.
ही आता वाईस मोठी झाली ना मस्त ती.
हा का बरंच नॉलेज झाला रे. हे त्याचं म्हणणं आहे की जराशी मोठी आल्यावर बरोबर लागतात चव, ह्यांची बरोबर चव लागणार नाही, एकदमच इतकी नाही लागायची. आणि एकदम मोठा तर नकोच, कवळीच बरी लागतात. हे बघ आता हे मस्त एकदम कवळं कवळं आहे, चव ताजं ताजं खाऊ शकता, सगळे नॅचरल आहे. आणि यांचे शेण बिन टाकतात ना तुम्ही खाली, खत म्हणून शेण वगैरे ते नॅचरल जे असतात, किंवा त्याची लेंडी, याची लेंडी असेल बकरीची ती पण टाकतात, त्याच्यामुळे सगळे नॅचरल आहे, कुठलं केमिकल वगैरे याच्यावरती मारलं नाही, त्यामुळे ताजं ताजं तुम्ही डायरेक्ट खाऊ शकता.
बकरी
तर इकडे बाजूला बघा, त्यांनी कौलावरती गावठी भेंडे सुकत ठेवलेत. अशा त्याच्या काळ्या काळ्या बिया असतात आणि हे बिया आता पुढच्या वर्षी वापरणार ते. कसलं एकदम कडक झालेत बघा, वा. बाजूला केळीच्या वगैरे छोट्या छोट्या बागा पण आहेत त्यांच्या. त्या साईडला भुईमुग आहे, वाली आहेत, बरंच काय काय आहे. आता इकडे आपण दुसरी बाग आहे तिकडे जाऊया.
काढते नाही.
खाया खाया माका दे, मला उडवतातच नको.
छोटा आला.
मजा आहे तुमची. तू पण काढलं. नाव कसा तुझा
पल्लवी रामचंद्र खरात.
आणि तुझं नाव कसा?
पशा रामचंद्र खरात.
पल्ले आणि पशा.
काढा.
काढू? तुम्ही पण खाता मला मजा आहे तुमची. हे कवळा
अर्धा वाकडा म्हणा द्यायच्यातला अर्धा.
हा बघ, तीन तीन तुमच्याकडे म्हणजे आज लुटलाच यांका. तुमचीच आहे, त्याच्याकडे टेन्शन नाही का. <laughs> या बघा अजून एक.
मोठा.
हम्म हम्म काय काय मोठा कवळा आवडतो का तवसा?
होय.
खा मारे.
मोठा
हा पण मोठा. हा अजून होतच रे, बरीच होतात. मग कसे काढले नाही वाटतं.
आतमध्ये मोठा.
पिवळा पिवळा. आकडे बघा भरपूर आहेत, मस्त एकदम. तुमच्याकडे पिकिले आहेत रे. हा बघ केवढा मोठा बघ वरती, लांबच्या लांब.
त्याच्यापेक्षा मोठी असतो, ह्याच्यापेक्षा मोठी असतो.
2 दीड फुटा. हा पल्लवी काय म्हणता? किती होता तू?
पाचवी, तिसरी, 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 चौथी.
तू किती होता? तू तू चौथी. तू चौथी म्हणजे तू मोठं सगळ्यात.
नाही, मी पाचवी.
तू किती होता बोललं? हा ह्या वयात किती या वा. म्हणजे आता तुम्ही रोज तवशी खातास? हा बागती दा
रोज उडवत राहतो याकी.
रोज?
नाही, म्हणजे आपल्या आपल्या आपली आपली
मग खरा खरा सांगा, सर्दी बिर्दी होय स्वतःचीच? हे प्रत्येकाची आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
त्याच्या का टेन्शनच नाही.
अरे काढा खाडा काय?
खाऊन बघा, खाऊन तरी बघा, खाऊन तरी बघा.
अरे पोट पोट भरला या.
हा पावळा पावळा काढला
हे मग चढवून चढवून तो कारली काढी होतो. खायचा कारला खाई गेला. आता कारली खावा म्हणता.
कारली.
या कारला खाऊन दाखवलं तर काणूकच गेलो. हे बघा कवळी कवळी आहेत, भरपूर सारी आहेत. छोट्या मुलांची मजा इकडे. मग तुम्ही सगळी शाळेत एकत्र चालत जातास? हा
अरे कारला खायचा आधी बघा, चांगला आहे, खावा.
खाया कारला, कारला खाव.
हा खावा.
हे माका आज काय खरा नाही, कारला खाव म्हणतात. काय कारला खात ना, कारला कारला तू खात? हा हा तू जर नाही. आणि काय काय रे हसत. तुम्ही सगळे एकत्र चालत जातास शाळेत? पावसात काय करतास मी शाळेत जाताना?
लवकर
रेनकोट भिजणार नाही ना?
नाही
आता ती हरणं वगैरे नाहीत ना? संपली सगळी. धोका बिका तुझा संपतला कधी काकडी? तुझा खाया उडवलं. हे हे भारी आहे.
नाही पोरगीक दिले,
कोणा तुला दुसऱ्याक दिला?
पोरगीक दिले.
हा ह्या भाई या काय बघ.
बारका
तुमची पिकाक 2-3 जास्त मोठी नाही आहेत.
आमची एवढी मोठी झालेली, त्याची टोपातली करतात ना.
कडे बघितले. हा टोपातली टोपातली तड्या तड्या. ह्या भाई काय, ह्या भाई एक मोठा पिकलेला.
अजून पण वाढली आहेत मोठे मोठे.
हा ना, वाली बिली सगळे संपले ना आता?
हो.
हा कवळा. हा हा
आता
हा इल्ला ह्यो अजून एक किलो बघा.
एक मला दे.
वेल वेल कसले आणून दिले रे.
ए, ती.
वालीची वालीची शेंग वाली. भारी.
एक नंबर,
एक नंबर. हे मस्त बरं.
अबा तबास मोठा हटा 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 काढ.
हा मोठा. तू माका काय काय सांगत राहा आणि स्वतः हसत राहता. माका म्हणता करंद खाऊन बघा, नक्की गोड हा.
काय
करंदो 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 खाऊन बघूया.
बघा बघा ती खाऊ बरं.
गोड हा
सुगंध पण खातो. गोड लागतं, खातात.
करंदो, गोड रे, गोड हा, भारी अरे.
आई सगळा आवडलो आमच्याकडचं.
मग अरे ह्यो नवीन होतो नाव कसा?
सोहम बाळकृष्ण खरात.
हा किती व्हिडिओ?
सावी.
हा म्हणजे सगळ्यात मोठा आता ह्यो झालो. आणि काय रावला खावचा म्हणता भोपळं का? भोपळं एवढं मोठं भोपळं खातेला. हा?
वाट काढा सगळी.
बरोबर वाट दाखवा मग, हात धरून चल, पडाक होत माका. <laughs> हे भारी असता रे. ऊन लागता. भात बघ कसला पिकला रे. खायचा घातला या माहिती हा? खायचा या भात काय माहिती. <laughs>
चला भोमुक बी असा.
भैमुख तुमची मजा रे.
वाली बी.
हे तुमका सगळ्यांना सुट्टी हा घेतलाच. हे बघ हे बघ, हे वाली आहेत, वालीच्या शेतीत घेऊन इले. कवळे कवळे वाली. हे बघ वाली. चल हे सगळे वाली आहेत.
चला पकडता दाखवा भैमुख असा.
कवळे कवळे वाली पण भारी लागतात. हा हा बघ माकडांका माकडांका कावळे.
रात्री डुकरं येतात ना,
हम्म हम्म
डुकरं येतात आणि खाऊन टाकतात सगळ्या.
हम्म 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 तेव्हाच पळव काय.
हे व्हायचं ना तुमका हे हे होते, हे गोंडे नाही त्याल काढतात.
हे गोंडे, हे वेगळे गोंडे. मग तिळये तिळये
हा ते त्याल काढतात.
बारको कसलं उडवता बघ.
ते येतो कोण मग उभा केला आज?
सगळे गोंडे, ते गोंडे.
हा, आणि त्याच्यात काय रे, त्या काय आहे? ती काकडीच आहेत की काय?
ये पण होत.
आमचा शेत भारी असा ना.
तुमचा शेत भारी आहे रे, तुमचा शेत भारी आहे. येऊ काय रोज येऊन राहावं काय?
मजा करायला.
हा.
मजा येते.
तू काय असता?
मी
बरोशी असता?
हे काढा.
हे हे किती होत बघ, तुझ्या इथे झाले ते. ह्याच्या असं आतमध्ये घुसलं, असं ते गेलं तर गायब होतलं. हे पुढे हे ह्या बघ लपलेला.
तवसा, खालीचा.
अरे ह्या बघ, हे वाटतं नंतर नंतर घातलेले होते. हे बस झालं, पोट भरला, काढा काय.
केवढा.
हे अरे पण मोठा.
आबा.
हे बघा आणि हे सगळे याचे ना कणके आहेत ना रे.
होय होय.
हे तिळी आहेत, तिळीची शेती, तिळी तिळी आपण तेल गेलतो ना, ती तिळी राहते. हे हे खुश आहे फुल. हे का अजूनही फुल पडतात रे. हे बघा.
करांदे.
नाही, ही येते तवशी, तवशी फुला पडतात अजून.
हे काय करांदे?
हा, करंदे आणि कणके, भेंडे पण आहेत. ही तिळीची शेती आहे पूर्ण. हे बघा तीळ.
हे बघा कसं पान झालंय.
हा, ती सुकली ती आता ना. हे बघा, हे गावठी
ते भेंडे बघा कसे आहेत. भेंडे बघा कसे येतात.
सगळेच भेंडे, सबन भेंडे.
तर बघा सगळ्यात मोठा भेंडा.
हा, हे सगळे आता बियाक ठेवले ना रे.
कोणी काढला कोणी?
हा ला
लूट मिळाली, लूट.
लूट म्हणजे कोण रे?
सकाळी विसरले असले.
कोणी विसरले? घेऊन पळ पळ.
पळो पळो पळो.
थांब, तसं हातीत धर. काय आहे कोण ठेवलेलं ना काढून?
बरा
बरं बरं बरं. तू ती पण काकडी कोणतरी काढून ठेवलेलं आहे.
नाही, सकाळी पप्पा इलेले ना,
ती काकडी.
हा, विसरले ते रे.
विसरले.
तू तो तर घेऊनच चाललो. कोणा पप्पाडे नेऊन देतलं रे आता. होय, तो ह्यो चिबूड आणि काकडी.
होय.
हा. मस्त बाग होती. ऊन पण बरं बेकार लागतं ना गो. मग आता उन्हाळा झालंच होता ना, मग डायरेक्ट आता सोमवारी शाळेत.
होय. उद्या सुट्टी आहे.
उद्या सुट्टी, रविवार. हे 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 बारके पटापट जातो बघ. <laughs> अय्यो भोपळा, गावठी भोपळा. बाकीच्याकडे घरात ठेवला गाव, बाकीच्या घरातच.
पिको पिको.
हो.
नको आता नको. ह्यो कवळा अजून टाइम आहे का हो?
कवळा.
पाऊस लागलेला, उन्हान बावतो.
बावतले.
पाना बी
हम्म.
हेवी हेवी हेवी.
हे बी हे बी. हो बघ एक चिबुडा, हो बघ फळा
आणि गडके पिकला बघा.
पिकला ना.
केवढा आता बघा.
आता इकडे या ग्लास घर रवला. यावर काय चालला? गुलाबा लय घेऊन फिरताय हो. हा आजोबा कशा असाच? आजोबा मस्त शांत एकदम याच्यावर झोपले आहेत. काय म्हणतास? बरा ना? हा शांत निवांत. यांचे पण हा कडे पण आहेत छोटी छोटी. बघ हे सगळ्यांकडे काढा काढा हे फटकी देते आमका. गपचूप काढूया. बडबड तरी हे बघ, हे बघ.
बारकी मोठी होईल.
मोठी नको.
पार्टी करा एवढी.
भाजी खाऊ हो कोविशी.
हा बारके खाऊक बरी. आता जेवलं हो.
हो
हा आजोबा या काढतात. हा हा बघा भारी. आता उलागली ना सगळी.
आता बरं आता ते मागे पाहुणा होता शिपू पाणी घेऊन.
आता तू एकदम कमी झाला सगळी सुकलेली.
हा पाणी.
आता मध्ये मध्ये पाऊस पडला ते वाटतं पुन्हा झाला सगळा.
हा
भारी हा, मस्त एकदम बाग. लांबच्या लांब हा पूर्ण. आता हे सगळ्या शेवटचं ना काका?
शेवट आता सगळा शेवट.
हा काय आता राव, नशीब तरी तुम्ही हिरवे तरी दिसतात जरा जरा.
शिपान होते पाटी.
शिपलेलाच पाणी खाय ना बावड्याचा, बावड्याचा पाणी आहे ना नळाचा.
हो हा नाही येणार आता नारा पाहिजे नारा.
हा आणि ही आता ही पिकलेली पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
आधी बिया हा पुढच्या वेळेला.
हा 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 तरी यांच्या माठावर बरेचसे होते बघा काकडे. हे लेटवाले तुम्ही शिपलाच म्हणून रवले. हे बघा, हे बघा बरेचसे आहेत. आणि एक आपल्या खाऊक दिले आणि गावठी काकडीची चवच भारी,
हा गावठी गाव खाऊ.
खाऊक बरी. आणि कशी पारंपरिक आहेत, वर्षानुवर्ष हे बिया तुम्ही ठेवण्यात दिलेले असतात.
हो नाही बाजच नाही बाजच
तुम्ही काय बाजारातून आणत नाही. बरोबर. हे बघा
टीचरांना
हा हा तोच भारी.
बाऊ.
ही आता पडतं ती बघा, ही होतली कधी लेट होतली,
ते आता पाव नाही ते मरते.
मरतली वेली. हा असा मस्त आपण. तर आता आपण ज्या लास्ट बागेमध्ये आलो होतो ना तिथे मस्त कवळी कवळी तवशी होती. इथे पण बघू शकता ही, कारण यांनी जेव्हा पाऊस नव्हता त्यांनी तेव्हा तुम्ही शिपलाच पाणी घालून घालून त्यांनी ही ठेवली आणि त्याच्यामुळे आता त्यांना ती कवळी तवशी बघू शकता. ही बघा अशी आहेत.
पाव जागा होतो आणि
हा आता पाऊस लागली असेल तर अजून धरली असती, पण ही शेवटला जिकडे आलो ना तिकडे मस्त एकदम कवळी कवळी तवशी होती. इकडे बघू शकता हे बघा लाईनीत. तर मेहनत पण आहे आणि मजा पण आहे. सो आजचा एपिसोड आपण इथेच संपवूया. कवळी कवळी काकडी बघायला पण मिळाली, खायला पण मिळाली. छोट्या मुलांनी आपल्याला भरपूर सारं फिरवलं पण, गप्पा गोष्टी झाल्या, खूप साऱ्या आठवणी आपण आता घेऊन चाललोय. आणि एक मित्र, ही सगळी जी शेती आहे ही पारंपरिक शेती आहे. कित्येक वर्ष ही लोक ही जी बियाणं आहेत ही कवळ्याची, तवशाची असतील, ह्याची आपली भेंड्याची असतील, पडवळी असतील, ही कित्येक वर्ष त्यांनी जपून ठेवली आहेत. दरवर्षी तीच तीच पिकून पिकून ठेवून देतात. आणि यांनी पण पिकवलेले इथे बघितलं मी कवल्यावरती. बघा इथे एक तोडके ठेवले त्यांनी, या बघा.
या सुकट ठेवलेलं, सुकट ठेवचं लागतं आणि ते बिये काढायचे आणि ते पुढच्या वर्षी वापरायचे. हां, तर सगळं असं हे पारंपरिक सगळे बियाणं आहेत आणि हे पण शेती करताना कुठलं केमिकल वापरत नाही. ही सगळी त्यांच्याकडे असलेली बकरी असेल किंवा गुरांचं शेण असेल त्याचाच वापर करून ही सगळी शेती केली जाते.
किती आता?
त्यामुळे नॅचरली आहे, तुम्ही डायरेक्ट खाऊ शकता आणि याला चवच भारी असते, गावठी चवशीची चवच भारी. सो आजचा एपिसोड इथेच संपवूया. आजोबा thank you काकडीसाठी आणि छोटे कंपनी. चला नेक्स्ट टाइम येतो आमका फिरवा, बाकी दोघ जण जोक गेली. तर अशा प्रकारे आपण आजचा व्हिडिओ इथेच संपवतोय. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच, टाटा. चला आजोबा.
हा.
हां.
हा.